ट्रेडिंग करता? नफा तोटा होतो? मग तुमच्याकडे ट्रेडिंगची रोजनिशी आहे का? अनेक लोक फक्त एंट्री, एक्झिट आणि नफा तोटा लिहून आपली नोंदवही पूर्ण झाली असं समजतात. पण एक यशस्वी ट्रेडर आणि एक अपयशी ट्रेडर यांच्यामध्ये एक मोठा फरक असतो आणि तो फरक म्हणजे त्यांची ट्रेडिंगची रोजनिशी. जर तुम्हाला तुमच्या चुकांमधून शिकून एक चांगला ट्रेडर व्हायचं असेल, तर ही नोंदवही तुमचा गुरु बनू शकते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की एक परफेक्ट ट्रेडिंग रोजनिशी कशी लिहायची. चला सुरू करूया. पहिला टप्पा, ट्रेड घेण्यापूर्वी. ट्रेड घेण्यापूर्वी तुम्ही तुमच्या नोंदवहीमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी लिहायला हव्यात. एक, तारीख, वेळ आणि शेअर इंडेक्सचं नाव. कोणत्या दिवशी, कोणत्या वेळी आणि कोणत्या शेअरमध्ये किंवा इंडेक्समध्ये तुम्ही ट्रेड घेतला याची नोंद करा. दोन, एंट्री, स्टॉप लॉस आणि टार्गेट प्राइस. तुमचा ट्रेड घेण्याचा विचार कसा होता, कोणत्या किमतीला तुम्ही एंट्री घेणार होता, तुमचा स्टॉप लॉस काय होता आणि टार्गेट प्राइस काय होती, हे सगळं लिहा. दुसरा टप्पा, ट्रेड चालू असताना. हा टप्पा सर्वात महत्त्वाचा आहे. एक, ट्रेड घेण्याचं कारण हा प्रश्न स्वतःला विचारा आणि त्याचे उत्तर रोजनिशीमध्ये लिहा. हा ट्रेड तुम्ही कोणत्या स्ट्रॅटेजीवर किंवा कोणत्या पॅटर्नवर आधारित घेतला? जसे, मी हा ट्रेड घेतला कारण चार्टवर डोजी कॅन्डलस्टिक बनली होती आणि R S I indicator oversold होता. दोन, तुम्ही सेटअप फॉलो केला का? तुम्ही तुमच्या ठरलेल्या नियमानुसारच ट्रेड घेतला की भावनांच्या आहारी जाऊन घेतला? या प्रश्नाचे प्रामाणिक उत्तर लिहा. जर तुम्ही घाबरून स्टॉपलॉस बदलला असेल तर ते सुद्धा लिहून ठेवा. तिसरा टप्पा, मार्केट बंद झाल्यावर. ट्रेड संपल्यावर काम संपत नाही. एक, तुमची मानसिकता, माइंडसेट कशी होती? ट्रेड करताना तुम्हाला काय वाटत होतं? तुम्ही उत्साही होता, घाबरलेला होता की शांत होता? तुमच्या भावनांची नोंद करा. दोन, सर्व नियमांचं पालन केलं का? शेवटचा महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही तुमच्या ठरलेल्या सर्व ट्रेडिंग नियमांचं पालन केलं की नाही? जर नाही, तर तुम्ही कोणत्या नियमाचं उल्लंघन केलं आणि का केलं हे लिहा. ट्रेडिंगची रोजनिशी लिहिणे ही एक कला आहे आणि ती तुम्हाला एक परिपूर्ण ट्रेडर बनवते. तुमच्या ट्रेडिंगच्या नोंदवहीमध्ये या सर्व गोष्टींची नोंद करा आणि आठवड्यातनं किंवा महिन्यातून एकदा ती वाचा. तुम्हाला तुमच्या चुकांमधील पॅटर्न दिसायला लागतील. तुम्हाला कळेल की तुम्ही कोणत्या चुका वारंवार करत आहात आणि त्या कशा सुधारायच्या. ही रोजनिशी फक्त नफा तोटा लिहिण्यासाठी नाहीये, तर तुमच्या ट्रेडिंगमधील चुका शोधून त्या सुधारण्यासाठी आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. ट्रेडिंगबद्दल अजून काही प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये नक्की विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.